आज आपण येथे टोमॅटोची रस्सा भाजी बनवणार आहोत दोन ते चार जणांसाठीची. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते येथे मी स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच येथे मी एक टोमॅटो घेऊन त्याला उभा चिरून घेत आहे. उभा चिरताना तो थोडासा मी जाडसर चिरून घेतलेला आहे. तसेच येथे मिक्सरच्या भांड्यात मी दोन मूठभर शेंगदाणे, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धना पावडर हे सर्व जिन्नस घालून त्यांची येथे मी छान पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तसेच कढईत मी दोन चमचे तेल घातल्यावर तेल तापून झाल्यावर त्यात मी जे आपण वाटण तयार केलं होतं ते यात घालून घेतलेलं आहे आणि स्लो गॅसवर मी हे वाटण व्यवस्थित परतून घेत आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. जेव्हा अशा प्रकारे आपल्या मसाल्याला तेल सुटलं जातं तेव्हा आपल्या भाजीला तरीसुद्धा छान येते. आता यामध्ये मी त्याच मिक्सरच्या भांड्याने दीड वेळा पाणी घालून घेत आहे आणि जे वाटण आपण टाकलं होतं ते या पाण्यात मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता येथे गॅस फास्ट करून मी येथे या वाटणाला उकळी आणून घेत आहे. यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून हे वाटण व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे, जेणेकरून मीठ यामध्ये व्यवस्थित पसरलं जातं. आता या वाटणाला उकळी आल्यावर त्यामध्ये मी येथे आता सर्व टोमॅटो घालून घेतलेले आहेत. टोमॅटो घातल्यावर आपल्याला ह्याच्यावर झाकण घालून घ्यायचं आहे आणि गॅस स्लो करून घ्यायचा आहे. शेंगदाण्याच्या भाजीला झाकण घालताना आपल्याला झाकण हे थोडंसं ओपन ठेवावं लागतं, जेणेकरून आपली शेंगदाण्याची भाजी येथे ओतू जात नाही. आता येथे मी टोमॅटो शिजले की नाही ते चेक करत आहे. टोमॅटो आता येथे थोडेसे शिजायचे बाकी राहिले आहेत. आपल्या भाजीला येथे तर्री आलेली सुद्धा दिसत आहे. आता साधारण पाच ते दहा मिनिटं ही भाजी उकळून घेतल्यानंतर ह्याच्यातले टोमॅटो सुद्धा शिजले जातात. अशा प्रकारे आपली येथे टोमॅटोची रस्सा भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.